हो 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 बरोबर आहे. आता मला माहिती तुमचं कुठलं पद आहे मला माहिती आहे तेवढं. आणि हे ऑफिस स्टॉप आपलं ऑफिस नाही नाही आहे की हे एक ह्याचं आहे ना ऑफिस, ते टेंडर क्लार्कचं आहे ना तुझी?
हो, हेड क्लर्क, हेड क्लर्क.
हां,
हेड क्लर्क आणि टेंडर क्लर्क दोन्ही पण.
दोन्ही पण कसं बरं आहे? टेंडर क्लार्क आहे काय?
हेड क्लर्क आहे, हेड क्लर्क. ते बाहेर बोर्ड बघा ना, त्याच्यावर लावलं.
तात्या तुळशीराज पिसा प्रथम लिपिक, म्हणजे हे दोन्ही बी आहे ते वाटतं अध्यक्ष म्हणतात, हेड क्लर्क आणि टेंडर क्लार्क. कुठलं काम होतं?
हम्म?
कॅम्प्युटरचं कॅम्प्युटरचं कुठलं होतं?
ठीक आहे, प्रिपेड मीटिंग आहे, प्रिपेड मीटिंगचं चालू होतं, तयारी करत बसलो होतो.
पण ह्याला परमिशन आहे का आता मला सांगा बघू.
ह्याचा काय संबंध आहे?
मग हे काय आहे?
हे प्रिपेड मीटिंग आहे ह्याची.
कॅम्प्युटर चालू होता ना आत्ता?
हां, मग हेच प्रिंटच काढत होतो ना.
चालतं, रोकडे साहेबांची उद्या गाडी घेतली पाहिजे. आपली कामं आज आचारसंहिता चालू आहे, इलेक्शन ड्युटी चालू आहे, तुम्ही एवढ्या रात्री जरा काय करताय? त्या साहेब
उलट तर बरं होईल, आमचं काम कमी होईल करायचं. हं?
नाही आता चौकशी तर केली पाहिजे ना. आपले टेंडर क्लार्कचा विषय नाही हो. उद्या आता संध्याकाळची बिलं बिलं किंवा काय टेंडर बिंडर पास करताय का, हा असा प्रश्न पडला ना आम्हाला.
नाही, बरोबर आहे ना, पण बिलाचा काय संबंधच नाही ना.
बिलाचं नाही, पण टे क- संध्याकाळची जर आपण टेंडर पास करत असला तर काय होतं आता आम्हाला ते वाटणारच ना.
बरोबर आहे, आहे शंका.
बाकी काय नाही. सर्वप्रथम जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी ऑल इंडिया पॅन्थर सेना सातारा जिल्हाध्यक्ष. येत्या मागील दोन दिवसापूर्वी शनिवारी रात्री आम्ही व आमचे सर्व पदाधिकारी जेवून येत असता बांधकाम भवनमधील आम्हाला त्यांच्या ऑफिसमध्ये लाईट आढळून आली रात्रीच्या साडेबारा एक ते दीड वाजेपर्यंत. तर त्याच्यानंतर आम्ही ती गाडी थांबवून आम्ही तो विच आमच्या मनात शंका आली की रात्रीची लाईट का चालू असेल किंवा कोण काय तिथं घुसलेत का किंवा काय प्रॉब्लेम झालाय का, यासाठी आम्ही त्या ठिकाणी आमचा ऑन कॅमेरा करून आम्ही बांधकाम भवनमध्ये गेलो असता गेलो असल्या असल्यानंतर ज्यावेळेस पहिला दरवाजा उघडला, दुसऱ्या दरवाजा उघडणार त्यावेळेस आम्हाला त्या गेटमध्ये आतून कुलूप लावलेलं दिसलं. तर आम्हाला एक संशय आला की गेटमध्ये जाऊन आतून कुलूप का लावलं असेल. त्यामुळं आम्ही दरवाजा दोन ते तीन वेळा ठोकावला. त्याच्यानंतर संबंधित त्यांचा अधिकारी तात्या पिसाळ हा तिथे आला.
तर आम्ही त्यांना विचारले, काय प्रॉब्लेम झालाय का, लाईट तर आत ह्या संबंधित अधिकाऱ्याची नार्को टेस्ट करून आणि हा काय करत होता हा आम्हाला मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण की मला असं वाटत आहे, असा मला संशय आहे की काही बिलं असतील किंवा टेंडर पास त्याचा त्याचा बसण्याचा जो अ, कालावधी आहे आणि कॅम्प्युटर बी चालू होता. आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस लॅपटॉप बी चालू होता. जर ऑफिशियल तुमची कामं असतील तर कागदपत्रांचे गट्टे असतील किंवा इकडे असतील, इकडे तिकडे करू शकतो आपण, पण कॅम्प्युटर चालू आहे. रात्रीच्या दीड वाजता हा एकच साय तिथं कसा काय तात्या पिसाळ म्हणून संबंधित अधिकारी तिथं कसा काय रात्रीचा? यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून मी आपणास कळवितो की त्याच्यावर कायदेशीर त्याची नार्को टेस्ट व्हावी व तो करत होता काय, का टेंडर पास करत होता का किंवा काय करत होता याचा आम्हाला संशय आहे. अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना येत्या पाच ते सहा दिवसात आम्ही बांधकाम भवनच्या दालनाबाहेर आंदोलन करणार आहोत. ही आपण सर्व जनतेला बी व तसेच बांधकाम मंत्र्यांना बी व कलेक्टर साहेबांना बी अ, कळावेत की रात्रीचे रात्रीच खेळ चालले हा भाग तुम्ही बघितला असेल, ह्या पद्धतीनेच हा चालू आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे व तो करत काय होता याचा खुलासा त्यांनी द्यावा.